स्वागत आहे शेतकरी मित्रांनो, manish khare या यूट्यूब चॅनल. आज दिनांक चोवीस जुलै दोन हजार चोवीस आपण आलो आहे रविभाऊ यांच्या शेतामध्ये. त्यांच्या शेतावर भेट देण्यासाठी आलो आहे, कारण की त्यांचं पहिलंच निंदन आहे आणि आपण त्यांना निंदनच करायला सांगितलं, कारण की तणनाशकाची फवारणी करायला आपण त्यांना मना केली आहे आणि त्यांचंसुद्धा म्हणणं होतं की तणनाशकाची फवारणी करत नाही. तर त्यांनी डवऱ्याची वाई दिली आहे आणि पोट्यामधलं तण नाही, परंतु तासामध्ये तण आहे आणि तासामधलं ते निंदन आता चालू आहे आणि पाऊससुद्धा चालू आहे, कारण की तीन चार दिवसापासून झड चालू आहे आणि या झडच्या अशा वातावरणामध्ये मुरमाड जमीन असल्याकारणानं त्यांचं निंदन चालत आहे. परंतु जे आपले लेबर आहे ते आपलं रेनकोट वगैरे घालून असं तुम्हाला दिसत आहे, <clears throat> तर ते निंदन चालू आहे. आणि निंदन घेणं निंदन करून घेणं खूप महत्त्वाचं होतं पहिलं, कारण की पहिलं निंदन झाल्याच्यानं झाड हवा खेळती राहते आणि हवा खेळती असल्याकारणानं झाडाचा विकास व्हायला झाडाला कुठलीही तकलीफ जात नाही. तण जर असलं तर झाडसुद्धा केंडल्यासारखं होऊ शकते. आणि आपण पहिलं तणनाशकाची फवारणी का टाळतो, तर पहिले जर आपण तणनाशकाची फवारणी केली पहिल्याच याच्यावर डायरेक्ट प्लेन म्हणजे पराटीवरलं जरी तणनाशक मारलं त्याचा रिझल्ट येतो नाही येत हे आपल्याला माहीत नाही, अरे आपण ते मारलं नाही, ठीक आहे. तर समजा रिझल्ट कोणी म्हणते मिळतो, कोणी नाही म्हणते मिळत, परंतु समजा तणनाशक जरी मारलं तरी जे गवत मेल्याच्या बाद त्याच्या ज्या दशा आहे त्या जमिनीमध्येच राहते आणि जमिनीमध्ये असल्याकारणानं ते सुद्धा पाणी धरून राहत, म्हणजे पाणी धरून राहते ते. आणि पाणी धरल्याकारणानं जे काही आपलं कपाशीचे पानं आहे ते लाल पडण्याचे चान्सेस खूप होतात, कारण की जे गवत मेलं राहते त्याच्या दशा त्याच्या मुळ्या म्हणा त्या जमिनीमध्ये असल्या पाणी आणखी धरून बसतात, त्याच्यामुळे आपल्या पिकाचंसुद्धा नुकसान होऊ शकते. म्हणून शेवटी तणनाशक मारूनसुद्धा त्याचं निंदन करणं आवश्यक आहेच, म्हणजे निंदालासुद्धा खर्च लागणारच आहे. जे गवत मेलं आहे, समजा जे गवत तणनाशक केल्यामुळे जे वा वाढते ते काढणंसुद्धा तासातलं महत्त्वाचंच राहते. त्याच्यामुळे निंदाचा खर्च आणि तणनाशकाचा हा सुद्धा आपला विनाकारण खर्च जातो, त्याच्यामुळे आपल्याला रिझल्ट जसं पाहिजे तसं होत नाही. आणि
हे पाऊस आला म्हणून चप्पल
असे फवारणी केल्यामुळे परत झाडाची ग्रोथसुद्धा थांबते, कारण की तणनाशक फवारल्यामुळे झाडाची वाढ होणं थांबून जाते आणि आठ दिवस गवत चिंबारले जाते म्हणजे मराले, त्याच्यानंतर पुढची प्रक्रिया म्हणजे असा आपला कालावधी लेट होऊन जाते आणि आपलं खताचं नियोजन म्हणा किंवा फवारणीचं पुढचं शेड्यूल आपलं बैकून जाते, ते लेट होते, परिणामी आपल्या उत्पन्नातसुद्धा घट होऊ शकते. म्हणून आपण सुरुवातीला तणनाशकाची फवारणी घेणं टाळतो. आणि हा आपला आपल्या नि नियोजनानुसार प्लॉट आहे, परंतु याचं अंतर कमी घेतलं आहे, त्याच्यामुळे ह्या प्लॉटचं नियोजन थोडं वेगळ्या पद्धतीचं राहील. तर ते आपण ह्या व्हिडिओ ह्या प्लॉटला आल्यावर प्रत्येक वेळेस व्हिडिओ बनवून आपण यूट्यूबच्या माध्यमातून सांगतो कशा पद्धतीनं काय पुढचं नियोजन झालं आहे. तर आता प्रत्येक ठिकाणी म्हणजे प्रत्येक भागात झडी आहे आणि झडीच्या वातावरणामध्ये तणाचं नियंत्रण करणंसुद्धा खूप गरजेचं आहे. भले फवारणी मागं पुढं होईल पण तणसुद्धा वाढत जाईल, त्यासाठी आपल्याला निंदन करणंसुद्धा खूप गरजेचं आहे. तर आज या भर पावसात निंदन चालू आहे, म्हणून आज प्रश्न प्र प्रत्यक्षात मी त्यांच्या शेतात येऊन त्यांना भेट दिली आहे आणि त्यांना नियोजनसुद्धा पुढील सांगितलं आहे. तर भेटत राहू आपण अशाच व्हिडिओमध्ये, काय काय माहिती आहे ते द्यायची.
हे पाऊस आला म्हणून चप्पल नाही जमली.